सर्वांगीण निरोगी महाराष्ट्र घडवण्यासाठी राज्य शासन कटिबद्ध, उपमुख्यमंत्री ajitpawar. निरोगी नागरिक हाच राज्याच्या प्रगतीचा पाया असून आरोग्य सेवेचा दर्जा सुधारण्यासाठी सुधारण्यासोबतच सर्वांगीण निरोगी महाराष्ट्र घडवण्यासाठी राज्य शासन कटिबद्ध असून याकरिता सर्वतोपरी सहकार्य करण्यात येईल, अशी ग्वाही उपमुख्यमंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री ajitpawar यांनी दिली आहे. कुटुंब कल्याण भवन येथे आयोजित राज्य कुटुंब कल्याण भवन आणि प्रशिक्षण केंद्र इमारत भूमिपूजन आणि हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना अंतर्गत राज्यातील एकूण नवीन त्रेचाळीस आपला दवाखान्यांच्या लोकार्पण प्रसंगी ते बोलत होते. यावेळी सार्वजनिक आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्री प्रकाश आबिटकर, विधान परिषदेच्या उपसभापती डॉक्टर नीलम गोऱ्हे, राज्याचे आरोग्य सेवा आयुक्त तथा राष्ट्रीय आरोग्य अभियानाचे व्यवस्थापकीय संचालक अमगोथू श्री रंगानायक, आरोग्य विभागाचे अधिकारी आणि कर्मचारी आदी उपस्थित होते. राज्य कुटुंब कल्याण भवन आणि प्रशिक्षण केंद्र इमारत आणि नवीन त्रेचाळीस आपला दवाखान्यांच्या माध्यमातून नव्याने भर पडणाऱ्या आरोग्य सुविधांमुळे राज्यातील आरोग्य सेवा अधिक बळकट, सक्षम आणि गतिमान होईल, असे सांगून उपमुख्यमंत्री पवार यांनी म्हटलं आहे की दीनानाथ मंगेशकर रुग्णालयात वेळेत उपचार न मिळाल्याने एका गरोदर महिलेला जीव गमवावा लागल्याच्या प्रकरणात चौकशी होऊन दोषींवर निश्चित कठोर कारवाई केली जाईल. अशा घटना पुन्हा पुन्हा घडू नयेत अशी प्रणाली आणि कठोर नियम सर्व रुग्णालयांना लागू करण्यासाठी राज्य शासन एक नवे धोरण लवकरच राज्यात लागू करणार आहे आणि या धोरणानुसार कोणतेही रुग्णालय नागरिकाला अत्यावश्यक आरोग्य सेवेपासून वंचित ठेवणार नाही. गरजू नागरिकांना वैद्यकीय मदत मिळालीच पाहिजे अशी राज्य शासनाची भूमिका असून लवकरच राज्यात रुग्णालयांसाठी नो डिनायल पॉलिसी लागू करणार आहे. राज्य शासन रुग्णालयांना जागेसह सर्व प्रकारच्या पायाभूत सुविधा उपलब्ध करून देते. जागतिक हिवताप दिनानिमित्त चांगले काम करण्याच्या वैद्यकीय क्षेत्रातील अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना शुभेच्छा देऊन उपमुख्यमंत्री पवार यांनी म्हटलं आहे की अधिकारी कर्मचाऱ्यांसह नागरिकांनी नियमित व्यायाम केला पाहिजे, संतुलित आहार घ्यायला हवा, आपले मानसिक आरोग्य चांगले राखून निरोगी नागरिक हाच राज्याच्या प्रगतीचा पाया आहे या विचाराने सगळ्यांनी काम करावे. नागरिकांना दर्जेदार आरोग्य सेवा दिली पाहिजे असंही उपमुख्यमंत्री पवार यांनी म्हटलेलं आहे.
एकनाथरावजींचंही तसंच मत आहे की कुठल्याही परिस्थितीमध्ये ह्या सगळ्या इमारती साधारण येणाऱ्या दोन तीन वर्षामध्ये पूर्ण करायच्या आणि त्या पद्धतीनं लोकांच्या सेवेला त्या इमारती आणि तिथला अधिकारी आणि कर्मचारी सगळेजण तयार राहतील अशा प्रकारचं एकंदरीत काम करून दाखवायचं आहे. एकंदरीतच आज जे काही गोष्टी इथं बोलण्यात आल्या, मी बरेच काही छोट्या छोट्या गोष्टी इथं बोललेलो आहे. म्हणजे आल्या आल्या मला इमारती चांगल्या करण्याची आवड आहे, तिथं लँडस्केपिंग चांगलं असलं पाहिजे, एन्व्हायरमेंटचा सगळा विचार केला गेला पाहिजे, पर्यावरणाचा, साधारण ग्रीन बिल्डिंग ज्याला आपण म्हणतो त्या सुविधा त्याच्यामध्ये असल्या पाहिजे. आणि कुठल्याही घटकाला, मग आमचा दिव्यांग असेल, इतर कुणी वयस्कर असतील, बाकीचे कुणी असतील, त्यांना असं वाटतं कामा नये की ही वास्तू बांधताना आज माझ्या महिलांचं प्रमाण वाढलेलं आहे, माझ्या आरोग्य विभागात, माझ्या शिक्षण वि-, शालेय शिक्षण विभागामध्ये, पोलीस विभागामध्ये सगळीकडेच आमच्या लाडक्या बहिणींचं प्रमाण वाढलेलं आहे. त्याच्यावर त्यांना पण सगळ्या सोयी, स्वच्छतागृह असतील त्यामध्ये मिळाले पाहिजेत, बाकीच्या सगळ्या सुविधा मिळाल्या पाहिजेत. पार्किंगचाही यक्ष प्रश्न आहे. ह्या सगळ्यामध्ये आज देखील जी वास्तू आपण उभी करतोय त्यामध्ये देखील जवळपास एकशे वीस चार का म्हणजे लाईट मोटर व्हेकल, चार चाकी वाहनं आणि दोनशे दुचाकी वाहनं उभे राहतील अशा प्रकारचं बेसमेंट आपण करतोय. त्याच्यामुळं आणि पा-, पार्किंगची व्यवस्था करतोय. ह्या सगळ्या गोष्टी आमचा हा विचार आहे की उद्याची पन्नास वर्ष डोळ्यासमोर ठेवून इमारती उभ्या राहायला पाहिजे आणि त्याच्यातनं कुठलं तरी काम राहिलंय असं देखील होता कामा नये. ह्या सगळ्या इमारतीवर वर सोलर पॅनल आम्ही बसवणार आहोत, तोही राज्य सरकारचा निर्णय झालेला आहे. जास्तीत जास्त त्या इमारतीमध्ये लागणारी जी वीज आहे ती वीज त्याच टेरेसवर सोलर पॅनल बसून कशी आपल्याला तयार करता येईल अशा प्रकारचा पण दृष्टिकोन राज्य सरकारने डोळ्यासमोर त्या ठिकाणी ठेवलेला आहे. आज राज्य कुटुंब कल्याण भवन आणि प्रशिक्षण केंद्र पुणे या इमारतीचं भूमिपूजन होत असताना आमच्या किंवा प्रकाश आंबेडकर साहेबांचं हे सगळ्या विभागाचं हेच मत आहे की अत्याधुनिक सुविधांनी सुसज्ज अशा ह्या इमारतीमध्ये पु-, सर्व पुण्यातील राज्यस्तरीय कार्यालय एकाच छताखाली कसे येतील, या दहा मजली इमारतीमध्ये विविध प्रकारच्या सुविधा ह्या कशा देता येतील, त्यामध्ये आरोग्य सेवा आयुक्त, कुटुंब कल्याण आयुक्त, आरोग्य सेवा संचालक, कुटुंब कल्याण संचालक, सहसंचालक, उपसंचालक, I D S P कार्यालय, माहिती शिक्षण व संवाद कार्यालय, क्षयरोग व कुष्ठरोग संचालक कार्यालय, प्रशिक्षण हॉल, डायनिंग हॉल, आपण प्रशिक्षण हॉल पण इथं ठेवतोय आणि लँडस्केप पोडियम, राज्य आरोग्य यंत्रणा संशोधन केंद्र, व्हिडिओ कॉन्फरन्स हॉल, कारण अलीकडच्या काळामध्ये मगाशी कोरोनाचा उल्लेख नीलमताईंनी पण केला, प्रकाशरावांनी पण केला, त्यावेळेस बरंचसं काम आम्ही व्ही सीच्या द्वारे त्या ठिकाणी करत होतो आणि अधिकाऱ्यांना मुंबईमध्ये बोलवायचं, परत त्यांनी यायचं, अख्खा दिवस जातो. त्याच्याऐवजी व्ही सीवर जर आम्ही अधिकाऱ्यांना उपलब्ध करून घेतलं तर काम पण लवकर होतं, त्याच्यामुळं तेजी व्यवस्था इथं आपण.
Bureau report, S B N Marathi, Pune.